तुम्ही कधी पायी चालणं आणि योगाच्या कॉम्बिनेशन बद्दल ऐकलंय का? या दोघांचं कॉम्बिनेशन तुम्हाला फिट राहण्यासाठी फार फायदेशीर ठरू शकतं. त्याबाबतच आपण काही महत्त्वाची माहिती आणि नेमकी ही ऍक्टिव्हिटी काय आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या ऍक्टिव्हिटीचं नाव आहे वॉकिंग योगा, जो तुम्ही चालता चालता करू शकता. महत्त्वाची बाब म्हणजे ही ऍक्टिव्हिटी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची तुम्हाला जिमची गरज नाहीये किंवा कुठल्याही प्रकारे तुम्हाला मोठ्या एक्सरसाइज करण्याची गरज नाहीये. फक्त पायी चालत असताना तुम्हाला तुमच्या पावलांवर आणि श्वासावर लक्ष केंद्रित करायचंय. ही ऍक्टिव्हिटी करून तुम्हाला पायी चालण्याचे आणि योगाचे असे दोन्ही सुद्धा फायदे एकत्र मिळणार आहेत. त्यामुळे हा जो संपूर्ण ही जी ऍक्टिव्हिटी आहे किंवा हा जो योगा आहे तो नक्की तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. नेमका हा वॉकिंग योगा काय आहे ते थोडंसं आपण डिटेलमध्ये सुद्धा पाहूया. थोडं डिटेलमध्ये म्हणायचं झालं तर वॉकिंग योगामध्ये तुम्ही चालता चालता काही सोपी आसनं आणि ब्रिदिंग एक्सरसाइज करू शकता. ही ऍक्टिव्हिटी करून तुमचं शरीर तर फिट राहतंच, त्याबरोबर मेंदूचा सुद्धा व्यायाम होतो, मेंदू सुद्धा शांत आणि रिलॅक्स होत असतो. या संपूर्ण ऍक्टिव्हिटीचं वेगळेपण पाहायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे सामान्य योगा तुम्ही एका मॅटवर किंवा एखादं आसन घेऊन तुम्ही करत असता आणि त्यावरती वेगवेगळी आसनं करत असता. पण वॉकिंग योगामध्ये तुम्हाला स्थिरता आणि श्वासावर कंट्रोल करायचंय, कुठल्याही इतर गोष्टीची तुम्हाला गरज लागणार नाहीये, त्यामुळे कुठेही तो तुम्ही करू शकता. वॉकिंग योगामध्ये तुम्हाला सगळं चालता चालता करायचंय. तुम्ही प्रत्येक पावलासोबत श्वास जोडा आणि तसं तसं एक, एकावर एक पावलं पुढे टाकत जा. चार पावलं चालल्यानंतर श्वास आत घ्या, चार पावलं चालल्यानंतर श्वास सोडा. अशी प्रक्रिया तुम्ही केली किंवा अशी एक्सरसाइज केली तर ब्रिदिंग एक्सरसाइज सुद्धा तुमची होईल. त्यानंतरचा पॉइंट म्हणजे शरीर ऍक्टिव्ह यामुळे राहतं आणि मेंदूला सुद्धा शांत वाटतं. जर तुम्ही ऑफिसमध्ये देखील असाल, तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा या गोष्टी करू शकता, कॉरिडॉरमध्ये चालू शकता, जेणेकरून ऑफिसमधला स्ट्रेस जो आहे किंवा जर तुम्हाला थोडंसं अनइझी वाटत असेल तर त्यासाठी सुद्धा हा खूप फायदेशीर ठरतोय. अगदी तुम्ही जर गृहिणी असाल तरी सुद्धा वॉकिंग योगा अगदी तुम्ही सहज करू शकता. ओपन स्पेस, गार्डन किंवा घराच्या कॉरिडॉरमध्ये सुद्धा ही जी एक्सरसाइज आहे, हे जे कॉम्बिनेशन आहे ते तुम्ही नक्की ट्राय करा, त्यामुळे नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. मग हा वॉकिंग योगा नेमका कधी आणि कुठे करायचा असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचंही उत्तर तुम्हाला देते. वॉकिंग योगा करण्यासाठी सकाळची वेळ अगदी बेस्ट मानली जाते, कारण यावेळेस ताजी हवा असते, वातावरण शांत असतं, तुम्ही सुद्धा फ्रेश असता. नक्की हा योगा त्यावेळेस ट्राय करा. वॉकिंग योगा तुम्ही गार्डन किंवा पार्कमध्ये सुद्धा करू शकता, कारण मोकळ्या हवेच्या संपर्कात तुम्ही सहज त्यामुळे याल. जर गार्डनमध्ये जाण्याची वेळ तुम्हाला नसेल किंवा वेळ येत नसेल तर तुम्ही वॉकिंग योगा अगदी घराच्या छतावर किंवा अंगणामध्ये सुद्धा करू शकता. वॉकिंग योगा तुम्ही ऑफिसमधल्या ब्रेक दरम्यान देखील करू शकता. दर दोन ते तीन तासांनी तुम्ही पाच मिनिटं वॉकिंग योगा केला तरी सुद्धा तुम्हाला फायदा होईल आणि तुमचा स्ट्रेस जो आहे तो सुद्धा रिलॅक्स होईल. वॉकिंग योगा ही एक वेगळी आणि परिपूर्ण अशी ऍक्टिव्हिटी सध्या मानली जाते, ज्यामध्ये तुमचे स्नायू मजबूत होतात, स्ट्रेस देखील तुमचा कमी होतो, मेंदूला आराम मिळतो, तुमचा फोकस वाढतो, शरीराचं एकंदर तुमचं जे आरोग्य आहे ते सुद्धा चांगलं राहतं.
सगळ्यात महत्त्वाचं, हृदय निरोगी राहतं, फुफ्फुसांचं सुद्धा आरोग्य यामुळे सुधारतं. त्यामुळे एकंदरीतच तुम्ही हा योगा नक्की ट्राय करा. मग तुम्हाला सुद्धा फार ऍक्टिव्हिटी करता येत नसेल, दररोजच्या जीवनामध्ये जिमला जाणं किंवा योगा क्लासेसला जाणं, प्रोफेशनल काही, अ, मदत घेणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अगदी घरामध्ये राहून सुद्धा फिट राहू शकता. तुम्ही हा योगा नक्की ट्राय करा आणि या योगामुळे जे तुम्हाला फायदे हळूहळू जाणवतील त्याचा जो काही रिव्ह्यू असेल तो नक्की आम्हाला कमेंटमध्ये, अ, मेन्शन करून सांगा. याबाबत काही इतर प्रश्न असतील तरी सुद्धा आम्हाला सांगा, आम्ही त्याची उत्तर तुम्हाला देऊ. बाकी लोकमत सखीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.